श्री स्वामी समर्थ. आज उत्पत्ती एकादशी. एकादशी व्रत सर्वाधिक महत्त्वाचे मानले गेले आहे. कार्तिक महिन्याच्या वद्य पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी म्हणून संबोधले जाते. कार्तिक महिन्याच्या वद्य पक्षातील उत्पत्ती एकादशीचे महत्त्व, मान्यता, पूजाविधी जाणून घेऊया. धार्मिक शास्त्रानुसार सर्व व्रतांमध्ये एकादशी व्रत सर्वाधिक महत्त्वाचे मानले गेले आहे. एकादशी एक देवीचे स्वरूप मानले गेले असून कार्तिक वद्य पक्षातील एकादशीला ती प्रकट झाली होती असे मानले जाते. यामुळे कार्तिक महिन्याच्या वद्य पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी म्हणून संबोधले जाते. कार्तिक महिन्याच्या शुद्ध एकादशीला प्रबोधिनी एकादशी म्हटले जाते. या दिवशी चातुर्मासाची सांगता होते. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षात एकादशी येते. त्या प्रत्येक एकादशीचे महत्त्व आणि मान्यता अगदी वेगवेगळ्या आहेत. तसेच या प्रत्येक एकादशीची नावेही अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या एकादशीच्या नावावरून त्याचे वेगळेपण आणि महत्त्व विशद होत असते. कार्तिक महिन्याच्या वद्य पक्षातील उत्पत्ती एकादशीचे महत्त्व, मान्यता, पूजाविधी जाणून घेऊया. उत्पत्ती एकादशी व्रताचे महत्त्व. उत्पत्ती एकादशी व्रत हे पूर्ण नियम, श्रद्धा व विश्वासाने केले जाते. या व्रताच्या प्रभावामुळे मोक्षप्राप्ती होते. अश्वमेध यज्ञ, कठोर तप, तीर्थस्नान व दान या सर्वांपासून मिळणाऱ्या फळाहून अधिक पुण्य या व्रताने मिळते अशी मान्यता आहे. एकादशी ही एक देवी असून तिचा अवतार भगवान श्री विष्णूंमुळे झाला होता. एकादशी देवी कार्तिक वद्य एकादशी दिवशी प्रकट झाली होती. यामुळे कार्तिक वद्य एकादशी हे नाव उत्पत्ती एकादशी असे पडले. या दिवसापासूनच एकादशीचे व्रत सुरू झाले असे सांगितले जाते. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान श्री विष्णूचे पूजन केले जाते. पद्मपुराणानुसार उत्पत्ती एकादशीचे व्रताचरण करणाऱ्यांना पापापासून मुक्ती मिळते असे सांगितले जाते. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.